ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो. भारतीय प्रजासत्ताक दिन हा प्रजासत्ताकात 26 जानेवारी रोजी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच संविधान समिती याने 26 नोव्हेंबर इसवी सन 1949 रोजी स्वीकारले व 26 जानेवारी 1950 रोजीपासून संविधान हे अंमलात आणण्यात आलं. या दिवशी देशभरात भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण करून त्याला वंदना दिली जाते. भारताचे राष्ट्रगीत म्हटले जाते, त्याबद्दल आदर व्यक्त केला जातो. भारतीय प्रजासत्ताक दिन हा आपल्या देशातील एक महत्त्वपूर्ण आणि सुवर्ण दिन आहे. या दिवसाची प्राप्ती आपल्याला हजारो देशभक्तांच्या बलिदानातून प्राप्त झाली होती. या दिवशी शाळा, महाविद्यालये या ठिकाणी भाषणाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. सर्वांना माहीतच असेल की 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट हे आपले राष्ट्रीय सण आहेत. दरवर्षी 26 जानेवारी रोजी आपल्या राजधानीत म्हणजेच दिल्ली येथे मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो. अमर जवान ज्योती येथे आपल्या भारताचे पंतप्रधान पुष्पचक्र अर्पण करतात. आपल्या भारतासाठी प्राण अर्पण केलेल्या जवानांना तेथे श्रद्धांजली वाहिली जाते व पंतप्रधान मंचावरती जातात. तेथेच नंतर राष्ट्रपती देखील प्रमुख पाहुण्यांसहित उपस्थित होतात. नंतर तेथे राष्ट्रगीत सुरू होताच राष्ट्रपती ध्वजारोहण करतात व त्यानंतर 21 तोफांची सलामी दिली जाते. त्यानंतर आपल्या भारतासाठी ज्यांनी ज्यांनी शौर्य गाजवलेलं आहे त्यांना अशोक चक्र, कीर्तिचक्र हे देण्यात येतं. देशातील लहानशूल बालकांना देखील तेथे शौर्य पुरस्काराने सन्मानित केलं जातं. त्यानंतर आपले भारतीय फौजाचे जे नौदल, पायदल आणि वायुसेना आहे ते आपलं संचलन करतात. हे जे संचलन केलं जातं ते एकदम एक शिस्तबद्ध पद्धतीने केलं जातं आणि राज्यपाल देखील त्यांना मानवंदना देतात. 26 जानेवारी हा एक राष्ट्रीय सण असल्यामुळे या दिवशी आपल्याला सार्वजनिक सुट्टी दिली जाते. प्रजासत्ताक दिन ही जी सुट्टी आहे ती आपली एक सार्वजनिक ज्या तीन सुट्ट्या आहेत महत्त्वाच्या सुट्ट्या त्यातली एक सुट्टी आहे. म्हणजे ज्या ज्या सार्वजनिक तीन ज्या सुट्ट्या आहेत म्हणजे प्रजासत्ताक दिनाची जी सुट्टी असते, 15 ऑगस्टची जी सुट्टी असते आणि गांधी जयंती म्हणजे 2 ऑक्टोबरला आपल्याला ह्या ज्या तीन सुट्ट्या आहेत त्या राष्ट्रीय हे संचलन झाल्यानंतर तिथे वेगवेगळ्या राज्यांचे चित्ररथांचंही आयोजन केलं जातं. या चित्ररथांमध्ये जो राज्य तिथे संचलन करत आहे तो आपल्या त्याच्या राज्यातली जी त्यांच्या राज्यामध्ये जी परंपरा आहे, संस्कृती आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्यावरून आपल्याला त्या राज्यामधली संस्कृतीची ओळख होते. भारतातील ज्या सर्व शाळा असतील, महाविद्यालयं असतील, शासकीय संस्था असतील, खाजगी संस्था असतील, ग्रामपंचायतीच्या संस्था असतील, या सर्व ठिकाणी ध्वजारोहणाचं आयोजन केलं जातं आणि आपल्या संविधानाप्रती आदर व्यक्त केला जातो. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपल्या भारतातील देशभक्तीपर जे काही ओळी, कविता असतील, ओळी असतील, तसेच आपल्या भारताचा जो राष्ट्रीय ध्वज आहे तो फडकावून एकमेकांना शुभेच्छा दिली जाते. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सर्व लोक एकत्र येऊन आपल्या भारत देशाबद्दल असणारा आदर असतो तो व्यक्त करतात. आणि मलासुद्धा भारतासारख्या सुंदर देशामध्ये छान संस्कृतीमध्ये जन्माला आल्याचा सार्थ अभिमान आहे. आजच्या व्हिडिओतून तुम्हाला समजलंच असेल की 26 जानेवारी हा सण का साजरा केला जातो, त्या दिवशी आपल्याला सार्वजनिक सुट्टी का दिली जाते. आजच्या या व्हिडिओतून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.